नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शासनातर्फे लाडक्या बहिणींसाठी नवीन शासन निर्णय निर्गमित करून एक मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. ही खुशखबर नेमकी काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्रो हो, लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांना, पात्र बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता नेमका कधी वितरित केला जातोय या प्रतीक्षेमध्ये सर्व लाभार्थी होते. पण आता ही प्रतीक्षा त्यांची संपलेली आहे, कारण लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता जो आहे तो आता लवकरच वितरित केला जाणार आहे. या संदर्भातील शासनाने तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे कालच एक शासन निर्णय निर्गमित करून निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी जुलै महिन्याचे पंधराशे रुपये पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. आता हा निधी मंजूर केल्यामुळे येत्या तीन ते चार दिवसामध्ये पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये हे जमा होतील. तर लाडकी बहीण योजनेमधील पात्र लाभार्थ्यांसाठी, पात्र बहिणींसाठी ही होती महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.